दाखव तो तळ पडले दाखव.
हा, हे बघा. चला आता आपण आलो आहोत बोरिवली मार्केटमध्ये. मार्केट एक नंबर आहे. पाट्यावर जे वाटतो आणि जी मिक्सरची टेस्ट आहे तर त्यामध्ये ना जमीन आसमानचा फरक असतो. यतीन जमते का बघा. चला आपली ह्या हा अंडा प्रॉपर भरला, हे मटका प्रॉपर भरलाय. चला लास्ट लेअर आपण ही पाल्याची पापडी ठेवली.
असं शिजले का नाही शिजले?
अच्छा हा, अच्छा हा हा हा. तिकडे मस्तपैकी आपली पोपटी तयार होत आहे आणि मी मस्तपैकी असा खुर्चीवर बसलोय. हा हा शेंगा आपण ज्या टाकलेल्या ना खाली. त्या दिवशी ना आपल्या घरी ना आपल्या र रवीचा या फॅमिलीतर्फे ना एक फॅमिली मेंबर आपल्या घरी आलेला आपल्याला भेटायला. त्याचं नाव आहे संकल्प सावंत आणि त्यांनी ना आपल्याला ही गोमाता आणि गोमाता बरोबर एक वासरू आहे तशी मूर्ती गिफ्ट दिलेली आहे. तर मला हे गिफ्ट खूप आवडलं आणि त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं की आपण गोमाताच्या खूप अगदी जवळ असतो. सो त्यांनी हे मला बरोबर गिफ्ट दिलेलं आणि मला ते गिफ्ट खूप आवडलं. So thank you so much Sankalp तुझ्या या सुंदर गिफ्टसाठी. आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर, म्हणजे तुम्हा सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर. सो जे दोन हजार तेवीस मध्ये मी जर तुम्हाला काही कॉन्टेंट नाही देऊ शकलो किंवा माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर पहिला सॉरी सर्वांना. आणि येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये ना आपण फुल धमाल करणार आहे, फुल वेगवेगळे व्हिडिओ आणणार आहे. त्याची सुरुवात ना आजपासून झालेली आहे. तुम्ही ना कधी पोपटी खाल्ली आहे का? पोपटी खाल्ली असेल तर कुठे फार्म हाऊसवर खाल्ली असेल किंवा गावी खाल्ली असेल, मित्रमंडळींसोबत तुम्ही असं एन्जॉय केला असेल. पण आज आपण मुंबईमध्ये चक्क गावी जशी आपण पोपटी बनवतो ना तशी इथे बनवणार आहे. पोपटीमध्ये काय काय धमाल असणार आहे, कसा गावचा फील असणार आहे, काय असणार आहे ना, त्यासाठी ना तुम्हाला हा व्लॉग आहे ना शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. जसं तुम्ही ना दरवेळेला ना आपल्या व्लॉगमध्ये ना मला फक्त एकट्यालाच बघतात आणि खूप सारी धमाल येणार आहे. आमच्यासाठी ना ही फाईव्ह स्टार पोपटी आहे. म्हणजे तुम्ही विचार करा ना, फक्त टायटल ऐकूनच किती भारी वाटतं की मुंबईमध्ये सर्व जसं गावी आपण वगैरे करतो ना, पण जशी गावी मजा येते ना तशी इथे थोडीशी कमी येईल, पण तसाच फील देण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. तसंच काही हा ब्लॉग असणार आहे आणि खूप धमाल असणार आहे या ब्लॉगमध्ये. मी हे तुम्हाला आत्ताच सांगतो, हा ब्लॉग आहे ना शेवटपर्यंत पाहावा लागणार आणि तुम्हाला सुद्धा आपल्या ह्या पोपटीचा हिस्सा व्हावा लागणार. मी तुम्हाला नेहमी म्हणतो की मी जिथे असेल तिथे तुम्ही माझ्यासोबत असल्याचा अनुभव तुम्हाला द्यायचा असतो, त्यासाठी आपण असे व्लॉग बनवतो. ह्या पोपटीच्या अशा व्लॉग मध्ये ह्या थर्टी फर्स्टचा जो जाणारा वर्ष आहे त्याला आपण कसं एन्जॉय सेलिब्रेट करणार आहे ना, तर त्यासाठी तुम्ही पण माझ्याबरोबर आपल्या रवीच्या फॅमिलीमध्ये जॉईन व्हा. आणि आता आपण निघूया आपल्या डेस्टिनेशनवर. आपल्याला एक फक्त वीस ते पंचवीस मिनिटं ह्या जर्नी ट्रॅव्हल करायचंय आणि आपण आपल्या पोहोचणार डेस्टिनेशनवर. डेस्टिनेशन तुम्हाला भारी आवडेल. तर आता जास्त वेळ नाही करूया, करूया ब्लॉगला सुरुवात. चलो चालू, चला.
A few moments later.
Bus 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 बस, थांब रे.
इकडे नको लावू, इकडे नको लावू.
सो फायनली मित्रांनो आपण आहे ना त्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहे. आता डेस्टिनेशनवर जर पोहोचलो आहे ना तर तुम्हाला ना मी ते डेस्टिनेशन सांगतो कुठे. तर मी आत्ता ना आहे बोरिवलीला. बोरिवलीला ना अगदी स्टेशन जवळच हे लोकेशन आहे आणि ते लोकेशन आहे ना आपला मित्र आहे ना यतीन, जो आपल्या ब्लॉगमध्ये पण नेहमी असतो, तर तो इथे राहतो आणि त्याच्या घराच्याच बाजूला हे पूर्ण आम्ही जे काय आज प्लॅन केलेला आहे तो त्याच्या घराच्या समोरच पूर्ण एवढी जागा आहे ना, तर आम्ही तिथेच प्लॅन केलेला आहे. आपल्यासोबत आहे प्रतीक, यश येतोय अजून. तर यश आला की आपली आपण पुढे पुढे काय जे आणायचं आहे ना त्या गोष्टी आपण करणार आहेत ना, तर त्याला आपण नंतर पुढे सुरुवात करू. तर आता ना यतीन आपल्याला तिकडे भेटले ना, पण एक मागून मस्तपैकी इथे बाईक वगैरे आम्ही पार्क केली, इथे जागा वगैरे आहे. तसं आता आपण ह्या गेटनी जाऊया आतमध्ये. उघड रे. तर बघा हे असं लोकेशन आहे. इथे तुम्हाला एंट्री मारता मारता केळीची झाडं आहेत. इथे आहे यतीन.
Welcome.
आणि हे बघा असं आतमध्ये आल्यावरच तुम्हाला अशी केळीची झाडं वगैरे दिसतात आणि हे आहे पूर्ण अशी ग्रीनरी. आणि तुम्ही बघता त्यांना हा असा पूर्ण स्पेस आहे. तर आपल्याला ह्याच स्पेसमध्ये आपल्याला आपली जी काही आज पोपटी पार्टी आहे ना ती इथेच करणार आहे आपण. तर इकडे तुम्ही पुढपर्यंत बघतील ना नारळाची झाडं आहेत, इकडे हे एक झाड आहे, आणखीन कुठे आहे यतीन? हे जामचं झाड, जाम, ह्याला जाम बोलतात, हां जाम. आणि इथे आहे केळीचं झाड. सो अशा या ठिकाणी आपण हे असे लोकेशन आहेत ना तुम्हाला कुठे मुंबईमध्ये तरी पहिला होते. पहिला आम्ही जिथे पार्ल्यामध्ये कोलडोंगरी एरिया आहे ना तर त्या साईडला असे ना भरपूर लोकेशन होते आणि असे भरपूर तिथे घरं असायची ना अशी चाळी टाईप, आणि त्याच्यासमोर अशी ना भरपूर मस्त मोठी मोठी जागा होती, केळीची झाडं वगैरे होती. तर तिथे मी पाहिलेली आहेत तिथे, कारण की माझे काका वगैरे राहायचे ना. सो अशा ह्या सुंदर ठिकाणी ना आज आपण प्लॅन करणार आहे. तर आमच्यासाठी ही काय असणार आहे, फाईव्ह स्टार पोपटी असणार आहे. सो आता आपण यशची वाट बघूया आणि मग पुढच्या आपण कार्यक्रमात सुरू करूया. आता पहिला जाऊया कुठे माहिती आहे का, यतीनच्या घरी जाऊया. चल चला साहेब उठा, साहेब थकलेत. यतीनला काय तुम्ही दरवेळेला ब्लॉगमध्ये बघितलंय त्यामुळे मी काय इंट्रोड्यूस करून देत नाही परत परत. इथे गावी आल्यावर का फील मिळेल बघा, आहे की नाही? अरे वा, अरे अजून आहेत प्रतीक.
इकडे इकडे कुठे कुठे
हा ते माहिती मला, घर माहिती आहे. हा बघा बघ पकडा जे पकडून दाखव, चल तुला मी आत्ता देतो कॅश. चल हा नाही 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 हीच पकडून दे, चल बघूया. पाच हजार कॅश, हा चल बघूया ना, रोख रक्कम पाच हजार रुपये, बघूया तू पकडतो का. बापरे इथे किती कोंबड्या आहेत.
हे बघ किती कोंबड्या आहेत. प्रतीक पकड एक तरी. पाच हजार रोख रक्कम ऑफर आतापर्यंतच आहे. हा बरोबर की नाही? आतापर्यंत ऑफर आहे. किती कोंबड्या आहेत बापरे. आणि हे सगळे त्यांच्याच घरचे आहेत, त्यांना कोणी पाळलेले आहेत. आणि ते लोक नॉनव्हेज नाही खात पहिली गोष्ट, पण त्या लोकांनी पाळलेले आहेत. हे बघा किती कोंबड्या आहेत. जा ना पटकन एक तरी पकड. ह्याच्यापासून शक्य आहे का? चल तुझ्यापासून होणार आहे का तुला पकडायला? कोंबडी पकडते.
इथे पकडायला पाहिजे तिथे, हात टाकला नाही मी.
तिला समजलं आता तू पकडणारच आहे. तुमचा तर आहे बघ, हे हे बिचारे बघ कसे. अरे बापरे, वरती डायरेक्ट. हे बघ.
मला नाही माहिती, त्याला माहिती.
A few moments later.
चला आता आपण निघतोय कुठे माहिती आहे का? आता आपण निघतोय बोरिवली मार्केटमध्ये जातोय, कारण की पोपटीसाठी लागणारं जे पण काही वेजीज आहेत ना ते आपल्याला तिथून घ्यायचे आहेत मस्तपैकी, आणि एक मटका पण घेऊन यायचा आहे. तर आता आपण जाऊ फटाफट आणि जे लागणारं सामान आहे ना ते घेऊन येऊ. हो हो वाव, सही ना कबूतर. चला आता आपण आलो आहोत बोरिवली मार्केटमध्ये आणि ना हे मार्केट मस्त आहे, इथे भरपूर प्रमाणात ना वेगवेगळ्या मस्त हिरव्यागार भाज्या आहेत. सो आता आपल्याला जे वस्तू पाहिजेत ना त्या आपण शोधून ठेवल्यात, एटीएम मध्ये गेलेलो. तर आता आपण जाऊया, पहिला सगळ्या भाज्या घेऊया. हे आहे बोरिवलीचं मार्केट आहे, यतीन घेऊन आला इथे आम्हाला. सो आता आपण इथे ना सर ज्या ज्या वस्तू मिळतील ना त्या फटाफट घेऊया आणि जाऊया. सो आम्हाला पहिला आमचा आयटम मिळालेला आहे पावटा. मस्त मोठे दाणे आहेत. आम्ही हे शोधत होतो ऍक्च्युली कसे दाणे जे मोठे पाहिजे तर आता खायला मजा येईल त्यामध्ये. तर आम्ही हे मोठे दाणेवाले घेतले. इकडे छोटे दाणेवाले पण होते, पण छोटे दाणेमध्ये खायला नाही मिळणार. सो आम्ही घेतले मस्तपैकी मोठे दाणेवाले पावटा. सो हे वाटाणे पण इकडे मस्त मिळाले, हिरवेगार आहेत, वाटाणे पण घेऊन आले.
हा बोल.
चला फ्लॉवर घेतले, पावटा घेतले आणि वाटाणे घेतले. बरोबर काही आपल्या वेजेस घेऊन झालेल्या आहेत, सगळ्या भाज्या घेऊन झालेल्या आहेत. आता आपण जातोय मटका घ्यायला. तर मटका घेऊन मग आपण जाऊया घरी आणि मग तुम्हाला सगळ्या मी भाज्या दाखवतो एक एक मी काय काय आणलंय ते, आणि मग करायला घेऊया आपली पोपटी. बोरिवली मार्केट एक नंबर आहे, मस्त, मला खूप आवडतं. असं केळीच्या पानात सगळे भाज्या वगैरे ठेवल्या आहेत ना, सो बघायला एवढं भारी वाटतं ना की भूक लागते ऍक्च्युली या कच्च्या भाज्या बघूनच. सो खूप मस्त मार्केट आहे. आणि बोरिवलीमध्ये कोण कोण राहते ना मला कमेंट करून नक्की सांगा. चलो फायनली हमको मटका मिल गया. इथे नर्सरीमध्ये आलेलो आम्ही ऍक्च्युली, आणि ही अशी मस्तपैकी नर्सरी आहे. तर त्या नर्सरीमध्ये आलो आणि हा आम्हाला मिळाला आहे मटका. तर ह्याच्यामध्ये बनवायची आपल्याला आपली पोपटी. आणि इथे बघा मस्तपैकी अशी झाडं वगैरे आहेत. क्या बात आहे.
सुपर. सो यतीनच्या घराजवळ शेवटी मिळालं. एक दिवसाचं फक्त काम आहे. वाव, फुलं वगैरे बघा, मस्त. क्या बात. चला निघूया. मटका घेऊन घेऊन शोधून शोधून थकलो आम्ही. चलो, मला केळीचं पान पाहिजे, तर केळीचं पान पण इथेच बरोबर घराच्या समोर आहे. हा, हे एकच पान का? हा पूर्ण नको.
पूर्ण.
हा, मिळेपर्यंत हवा तेवढा का. त्याला मध्ये फाडू नको ना प्रतीक, लाव जोरात ताकद.
अरे नाही ना,
हा बस, केळीचं पान झालंय. काहीतरी काम केलंय, काहीतरी काम केलं. गावी कसं आपल्याला बघा, आपण जेव्हा गावी असतो ना तेव्हा कसं आपल्याला आजूबाजूच्या ज्या काही गोष्टी असतात ना निसर्गामध्ये, तर निसर्ग आपल्याला देत असतो. तर मग हे कसं गावचं फील वाटतंय की नाही मला सांगा. मस्तपैकी इथे सगळी झाड आहेत, झाडांवरती फळं पण लागले, जाम वगैरे लागले. तिथे इलायचीच्या केळीचं आता आपल्याला पान पण मिळालं बघा. सो निसर्ग आपल्याला देत असतो. तर म्हणून मी बोललो तुम्हाला हा गावचा फील देणारा पोपटीचा ब्लॉग आहे. आणि आपण काय करतोय माहिती आहे काय, ही बनवतोय veg popti बनवतोय. कारण की तुम्हाला माहिती आहे आता काय चालू आहे, मार्गशीर्ष महिना चालू आहे. सो आपण नॉनव्हेज खात नाही, मग आम्ही काय करतोय, veg popti बनवतोय. मी हा हा स्मेल घेतोय ना, स्मेलच वेगळा याचा. सो हा स्मेलमुळे त्याचा जास्त करून यूज होतो. आणि इथे आम्ही सगळे हे व्हेज आणून ठेवलेलं आहे. आता आम्हाला हे जरासं साफ बीफ करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो एक एक ह्याच्यामध्ये काय काय आहे ते. सो मी तुम्हाला आता दाखवतो की वस्तू आपण यासाठी पोपटीसाठी लागणार आहे काय काय वस्तू घेऊन आलोय. तर इथे भांबुर्ड्याचा पाला आहे. काय घेतलंय तर हे आहे पावटा घेतलाय. पावटा मी ऍक्च्युली थोडासाच घेतलाय, कारण की आम्ही ना त्याच्यासोबत आहे ना पावट्याचे दाणे सुद्धा आणलेले आहेत. ऍक्च्युली जास्त म्हणजे कोणी खाणार नाही, आम्ही थोडं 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 खाणार आहे, त्यामुळे आम्ही कमी बनवतोय, कारण की घरी पण जेवण आहे. हा आहे पावटा. बटाटे घेतलेत आपण, वांगी ट्राय करणार आहे फर्स्ट टाइम. हिरवे वटाणे आहेत, तर हे तुम्ही मला कमेंट करून सांगा ह्याला काय म्हणतात, हे कुठले दाणे आहेत ते, फ्लॉवर. तर ह्या सर्व गोष्टींचं मिळून आपण बनवणार आहे आपली veg popti. सो आता आपण एवढ्या सर्व ज्या आपल्या ग्रीन वेजेस ना, आता पहिला आपण काय करूया माहिती आहे काय, ह्याला धुवून घेऊया आणि मग नंतर ना आपल्या काही पेस्ट तयार होणार आहेत. तर त्या पेस्ट आपण काय वापर करणार आहे ना ते तुम्हाला आता थोड्या वेळातच समजेल. तर आपण ह्याला पहिला मस्तपैकी धुवून घ्यायचं आहे. बघा हे लोक आहेत ना नुसते बसलेत, पण असं एक जरा पण नाही बोलत की थोडं मदत करतो. बघा हा हा खरा मित्र आहे, हा खरा मित्र.
आता खरा मित्र म्हणजे फोन चालू आहे याचा.
हा तू काय नाही, हा काय नाही, हा खरा मित्र. इकडे इकडे.
बघ आता मी जग घेतलंय,
हा बाईनी पण जग घेतलाय. थोडेसे बोलल्यानंतर हे कामाला उठले. कुठे धुणार?
इथे दोन आहे बघ.
घरातले बघतील ना तर बोलतील भाव मुलगा काय कामाला लागलाय जबरदस्त. आणि हा बघा, हा बघा, चला आपण भाज्या धुवून घ्या. हे कसे असे प्रेमाने धुत होते मग असे प्रेमाने, नाही तर चांगली माती निघाली पाहिजे ना.
चला यश मस्त आज जरा कामाला लागलाय. प्रतीक गेला आहे मेडिकलमध्ये, त्याचा काही डोकं दुखतंय आणि यतीन तिकडे धावपळ करतोय. तर इथे मस्तपैकी यश आता सगळ्या भाज्या निवडून घेतोय, चांगल्या अजून स्वच्छ करतोय. इथे आम्ही सर्व हे बटाटे वांगी वेगळे केलेत, आता फ्लॉवर वगैरे. आणि इथे आहे मिरची आहे, आलं आहे आणि लसूण आहे. याची आम्ही पेस्ट बनवणार आहे. तर तुम्ही ती पेस्ट कशावर बनवणार आहे ना, तर तुम्हाला आता थोड्याच वेळात कळेल. आता मी तुम्हाला म्हणालेलो ना, हा गावाचा फील देणारी पोपटी आहे. गावाचा फील देणारी पोपटी का बोलला माहिती आहे का? कारण की निसर्गरम्य वातावरणात आपण पोपटीचं मस्त बनवतच राह. मस्त आहे बघा ना, असं खालीच आम्ही अशी चटई वगैरे टाकून आहे ना, तिथे मस्तपैकी आम्ही सगळं भाज्या कटिंग वगैरे केल्या, साफ केलं मस्त. आता ह्याला खरा गावचा रूप कसा येणार आहे ना ते बघून आहे ना तुम्ही देखील खुश व्हाल. कारण की जे तुम्हाला वाटण बोललेलं ना ते आता आम्ही या पाट्यावर आम्ही वाटणार आहे. आता आपल्याकडे मिक्सर पण आहे, पण मिक्सरमध्ये नाही, गावचा फील देणार आहे ना, तर गावचा फील आता खरोखर ॲक्च्युली यांनी आला. तर आता आपण हे मस्तपैकी साफ करून घेऊ. पाट्यावर जे वाटतो आणि जी मिक्सरची टेस्ट आहे तर त्यामध्ये ना जमीन आसमानचा फरक असतो. मी तुम्हाला म्हणालेलो आपल्या ब्लॉगमध्ये पण, जेवढ्या जास्तीत जास्त ज्या जुन्या गोष्टी आहेत ज्या आता काही ठिकाणी पाहायला मिळत नाही, की जेव्हा सगळ्या असे निघून चालल्यात, आपल्याला दूर सोडून चाललेल्या आहेत, त्या जिथे जिथे मला भेटतील ना त्याचाच वापर मी जास्त करणार आहे. सो मला यतीन बोलला लकीली की आपल्याकडे पाटा पण आहे, पाट्यावर बनवणार का, कारण की त्यांनी मला पहिला बघितलेलं आहे. सो मी त्याला बोललो पाटा घेऊन ये, आपण पाट्यावर बनवू. ही आहे तर हिने हात हे होणार, सगळ्यांचे हात झाले पाहिजे, माझे एकट्याचे नाही जमले पाहिजे, तुम्ही भराचं काम तुम्ही करा.
तिखट.
तर आता आपण ह्याला ठेचूया. मला तर काय एवढ्या मोठ्या पाट्यावर आणि वरवंट्यावर मी कधी वाटले तर नाही, मी फर्स्ट टाइम वाटतोय. तर आता मागे तर तुम्ही व्हिडिओ बघितलेला ना, मी एक रील टाकलेला, तर तो छोटा पारवट पाटा वरवंटा होता, एकदम छोटासा, पण आता ॲक्च्युली हा खूप मोठा आहे. तर बघूया कसा आपल्यापासून तयार होतंय वाटण. यतीन जमते का बघा.
काय? हा ना? हा, ठीक. अरे वाटूया ना ती पण, कशाला जास्त झोंबेल हात.
वाट लागेल.
मीठ आणि ते मसाला टाकायचे. हा, एवढं आमचं हे आहे, अद्रक आहे, हा आहे लसूण आहे. हे दोन्ही वाटताना मला काय वाटत नाहीये, पण हे मिरच्या आहेत आणि ह्या पूर्ण हिरव्या मिरच्या आहेत आणि माझे हात आहेत ना आता झोंबायला सुरुवात झालेली आहे. यतीनची मावशी पण तेच बोलली की फक्त दोन वाट पाट्यावर आणि बाकीचे आपण मिक्सरमध्ये आणू, कारण की हात जाम झोंबायला लागायचा. ही बघा, ही मिरची आहे ना मिक्सरमध्ये वाटलेली आहे आणि ही आता ना आपण पाट्यावरती वाटलेली आहे. आपल्याला एक्सपिरियन्स नाहीये तरी पण बघा एकदम मस्त बारीक पेस्ट झालेली आहे. मावशीला विचारून टाक.
बस.
हा हा फिरव फिरव गोल
बस. બાકી જરાક લાગવા કે મારું
फिरव. चला, याच्यामध्ये खडा मीठ टाकलं आम्ही, खडा मीठ आहे हे टाक.
બસ બસ બસ, જીરીક ઉપર હરું.
हा.
सो आम्ही जाड मीठ घेतलंय आणि याच्यामध्ये हा हळद टाक, हळद.
બસ.
माझे हात झोमतात ना, त्यामुळे मी जरा साईडला झालोय. हा आहे ओवा, अजवाईन आहे ना, अजवाईन.
એ અજમા. હા, અજવાઈન. બસ બસ. પછી આમ બધું પેલો પાલો લાગ.
आता मिक्स कर, थोडा थोडा.
દેખ.
धुतला नाही आपण त्याला, धुतला नाही.
ॲक्च्युली माझे ना हात आहेत ना भयंकर म्हणजे भयंकर झोंबायला लागले, कारण की त्या हिरव्या मिरच्या होत्या ना, त्यासाठी आग लागली आहे अंगाला अशी, म्हणजे पूर्ण बोलतो ना आग लागली आहे. सो त्यांना सांगितलं मी पुढे मिक्स करायला. आणि इथे बघा यतीनची मम्मी आहे, मावशी आहे आणि बाजूवाले आहेत वगैरे, ते सगळे आम्हाला थोडं हेल्प करायला आले.
પાતરાનો તો ડૂચો મારે ચાલે.
चला, आम्ही याच्यामध्ये भांबुर्ड्याचा पाला पण टाकला आणि काय याचा स्मेल आहे ना त्याच्यामध्ये मस्तपैकी मिक्स होईल. कर मिक्स कर. सो यतीन घेऊन आलाय मटका, इथे ठेव खाली.
કરે.
आता आपण भरायला घेऊया मटक्यामध्ये सगळं आपलं हे सगळं इन्ग्रेडियंट वगैरे आहे ना इथे सगळे आपण भरून ठेवलेलं आहे,
બાપાનું
हे केवळ
इथे सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे. इथे आपण सर्व ह्याच्यामध्ये वाटण भरलेलं आहे, जे ह्याच्यामध्ये आपण वाटलेलं जाते सर्व ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. हां
એ ધોવું टाकायचं.
हां चला, इथे मटका धुणं चालू आहे आणि इथे केळीचं पान धुणं चालू आहे. जरा पद्धतशीर.
हा एकदम व्यवस्थित.
राहिलं जास्त.
दाखव, तळ पडलं दाखव.
हा, हे बघा, ऑलरेडी तड पडलेली, तसा मडका दिला आम्हाला. आता आम्ही जातो त्याकडे आणि बदली करून घेऊन येतो. आम्ही आता मटकेवाल्याकडे मटका बदली करून घे बदली करण्यासाठी आलेलो आहे. आणि ना मगाशी मिरची वाटली ना, माझे हात एवढे झोमतात ना, मला काही करवत नाहीये. पूर्ण आग लागली, हाताची वाट लागली, हात पाण्यात टाकून बसलोय. आता मला आईस पॅक घ्यावं लागणार असं वाटतंय. चला, आता आम्ही मटका चेंज करून घेऊन आलो आणि आता आम्ही ब्लॅकवाला मटका घेतलाय. रिस्क नको तर बोला ब्लॅकवालाच मटका दे. बघा, आमचा हा असा मटका जुना फुटलेला, आता आम्ही हा दुसरा मटका आणलाय. सगळी मेहनत आमची वेस्ट गेली एका मटक्यामुळे.
हा हो.
चला, आता आम्ही ह्या मटक्यात सगळं शिफ्ट करायला लावलंय. चला, आपली ह्या हा अंडा प्रॉपर भरला, हे मटका प्रॉपर भरलाय. तो आण पाला, आण पाला. चला, लास्ट लेअर आपण ही पाल्याची, याला पूर्ण पॅक करता हवा नाही गेली पाहिजे ना आतमध्ये.
हम्म.
हा, मग हे जेवढं आपण पॅक करू ना तेवढं ते चांगला त्याचा फ्लेवर उतरेल. त्या बिचाऱ्या काकी आहेत ना, त्या आम्हाला हेल्प करतात आहे. माझ्या हाताची आग झाली ना तर त्या आता आम्हाला <laughs> हेल्प करतात आहे. माझे हात आहेत ना असे कापायला लागलेत, एवढे हात जमतात. आणि इथे मस्त यतींनी बर्फ आणला, तर मी कधी ना बर्फ लावतोय, कारण की बापरे भयंकर आहे. म्हणून मी घरात पण आहे ना पोपटी मिरच्या वापरतो, हिरव्या मिरच्या नाही वापरत मी. सो इथे आम्ही अशा तिकडे अशाच रश्शा पडलेल्या या बा, बरं वाटतं असं काम करतो तेव्हा. टाक. चला, आता आपलं फायनली सगळं काही रेडी झालेलं आहे.
मध्ये पण ठेवू, मध्ये पण ठेवू.
पापडी ठेवली.
असं शिजले का नाही शिजले असं असं करून असं करून बघायचं आहे, मग ते आतमध्ये होणार.
अच्छा, हां, असं ठेवून दे. अच्छा, हां हां हां, ओके, हां. चला, आता ह्याच्यावरती या पोपटीसाठी ना आपल्याला काकींनी खूप मदत केली. आपलं मटकं वगैरे फुटलं, आपला पूर्ण प्लॅन फेल झालेला, पण आम्ही कसं मटकं जाऊन चेंज करून घेऊन आलो. आणि ह्यावेळेला ब्लॅक कलरचा मटका ना, तर बोललं फुटणार नाही म्हणून. आणि इथे असं सर्व आपण आता शेकोटीचं काय म्हणतात ते पेटवूया. आणि खाली आहे मडकं आहे आतमध्ये, तर आता आपण पेटवूया. तिकडे मस्तपैकी आपली पोपटी तयार होत आहे आणि आजूबाजूला मस्त असा निसर्ग आहे. इथे आपली पोपटी तयार होते आणि मी मस्तपैकी असा खुर्चीवर बसलोय. वाव, काय बरं वाटतंय. तिकडे काय सांगितलं बघ काढायला, मला काहीतरी खायची इच्छा झाली आहे. बापरे, सावकाश काढ.
पिल्ल्याला पण काढू त्याच्या.
हा काढ. <laughs> पडला. तुला काय ह्या रोज खात असेल. हा घ्या, तू छोटावाला खा. अरे हे असंच खायचं असतं.
हे इकडेच नाही.
धुवायचं कशाला? आता झाडावरून काढलं.
बाहेर जाय, बाहेर जाय बघ काढतो. बाहेर.
कर साईडला कर. हा
स्नॅप काढ.
हा हा शेंगा आपण ज्या टाकलेल्या ना खाली, झाल्या ना?
हम्म, हम्म.
हा झालंय. चला आपली पोपटी झाली रेडी आणि आता आपण ठेवूया इथे.
जमला जमला.
चले घे. सो इथे आपली मस्तपैकी पापडी, पापडी काय म्हणतो, इथे आपली मस्तपैकी पोपटी रेडी आहे. इथे बघा अशी पापडी मस्तपैकी शिजली आहे.
राखवाले.
हम्म.
મીઠું ઓછું લાગ્યું છે.
बटाटे पण बघा कसं एकदम सॉफ्ट एकदम शिजले आहेत. सो हा आहे पावटा आहे, आपण आता त्या पोपटीमधनं काढला आणि मस्तपैकी शिजलाय बघा. आहा,
तेच खाता.
होय बोला. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चला.
मस्त शिजलाय. आणि हा बटाटा जे आपण मसाले वगैरे भरले ना, बटाटा पण मस्त लागतो.
झाडू लागेल ना.
ते इथे पक्षी बघा, तुम्हाला पक्षी दाखवतो. हे बघा, हे बघा, बघा, हा कॅमेरावर येत नाही. हा बाबा कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला? हा बघा, बघा, हा बघा. ओ वाव, इथे वेगवेगळे पक्षी पण आहेत. जोडी आहे ॲक्च्युली, इकडे एक आहे आणि एक आहे ना इकडे. कुठे गेला, कुठे? हा बघा, इकडे एक आहे, दोन आहेत. वाव. चला, आपल्या मस्तपैकी जेवण पण झालेलं आहे आणि पोपटी सुद्धा खाऊन झालेली आहे, पण पोपटी थोडीशी खाल्लेली आपण. तर आता आपण विचारूया की आपली पोपटी कशी झालेली. यश तर गेला आहे, यशला जरा कुठे आज कॉल आहे ना बँजोचा, तर तो यश गेला निघून. तर आपल्याबरोबर प्रतीक आहे आणि इथे आपली पोपटी आहे. प्रतीक, कशी वाटली?
ठीकठाक होती.
ठीकठाक होती, पण काय झालेलं ॲक्च्युली?
ते आम्ही जेवायला गेलो त्यामुळे ती ओव्हर कुक झाली एकदम.
हां, तर
तर मी तर हेच खातोय जास्त करून, हेच मस्त होतं.
हां ॲक्च्युली ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का की आमची पोपटी बरोबर झालेली, पण आम्हाला कसं तीन सव्वा तीन झालेले आहे आणि जेवण पण तिथे मावशीने बनवून ठेवलेलं, तर त्यामुळे जेवणाला पण आपण जास्त वेळ तिष्ठत ठेवू शकत नाही. सो आम्ही गेलो जेवायला आणि इथे पोपटी अशी आम्ही इथे शेकोटीवर ठेवून दिलेली, पण ती आम्हाला जेवायला जरा जास्त वेळ लागला, कारण की गप्पा वगैरे रंगल्या, त्यात आम्हाला पोपटीचा भान पण राहिला नाही आणि पोपटी कशी ना थोडीशी ओव्हरकुक झाली. सो त्यामध्ये ना जी वांगी वगैरे टाकली ना, तर ॲक्च्युली त्याची टेस्ट तर मला आवडलीच नाही अजिबात. पण जे पावटा होता, जे आपण वाटाण्याचे टाकलेले, बटाटे टाकलेले ना, तर त्याची टेस्ट ऑसम लागलेली आणि जे फ्लॉवर टाकलेले ना त्याची टेस्ट ऑसम लागलेली. बाकीचं थोडंसं ओव्हरकुक झालेलं, पण ओव्हरऑल ठीकठाक बोलू शकतो आपण याला. मी तुम्हाला म्हटलेलं की आपल्या ब्लॉगमध्ये, आपल्या ब्लॉगचे जे व्हिडिओज असतात त्यामध्ये तुम्हाला ऑथेंटिकेटपणा आणि म्हणजे रॉपणा पाहायला मिळेल. तर जसं पोपटी झाली तसं मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे असं नाही वाढवून सांगितलं की बाबा हा बेस्ट झालेली, चांगली झालेली, जसं आहे तसंच तुम्हाला दाखवलं आणि जसंच तुम्हाला तुम्हाला चव देखील सांगितली. तर मला विचारेल तर मला इतकी काय खास आवडली नाही पोपटी, कारण की जर ती जर ओव्हरकुक झाली नसती तर ती बेस्ट पोपटी होती, एवढं मी तुम्हाला नक्की सांगू शकतो. आणि तुम्हाला जस्ट एक फील द्यायचा होता की हे अशा आपण निसर्गरम्य वातावरणात ह्या अशा जागा आता कुठे पाहायला मिळतात, मला खरोखर तुम्ही कमेंट करून सांगा की अशा आपल्या मुंबईमध्ये कुठे जागा आहेत. सो यतींचं मस्त की घर तिकडे आहे, कोंबड्या आहेत, नारळाची झाड आहे, इथे पपईचं झाड आहे, इथे आम्ही मगाशी जाम खाल्ले त्याचं झाड आहे, त्या साईडला आंब्याचं झाड आहे, तिथे मला वाटतं ते कसलं ते कडुलिंबाचं झाड आहे आणि इथे केळीचं, इलायची केळी, आपण केळीचं पान पण इथून काढलेलं. सो अशी वेगवेगळी झाडं आहेत आणि असं मस्तपैकी छोटासा निसर्ग मिळालेला आहे, त्यात आपण निसर्गरम्य वातावरणात आपण पोपटी बनवून खाल्ली. तर तो जो बनवण्याचा आनंद असतो ना, तो तर आम्ही घेतला आणि तुम्हाला सुद्धा दाखवला. सो तुम्हाला देखील असं वाटलं असेल की तुम्ही देखील माझ्यासोबत इथे आहात आणि पोपटी बनवण्याच्या मागे जी धमाल असते, ॲक्च्युली कसं असतं की कधी कधी आम्ही आता जेवण वगैरे जेव्हा घरी पण बनवतो ना, ते जेवणाची टेस्ट आम्ही विसरून जातो, पण जी बनवण्याची जी मजा आहे ती वेगळीच असते. सो आम्हाला खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आम्ही, गप्पा गोष्टी झाल्या, मावशीनी खूप हेल्प केली, यतींच्या आत्यानी खूप हेल्प केली. सो सर्वांना thank you so much. आणि हा ब्लॉग आपण इथे एंड करतोय. थर्टी फर्स्ट आहे आज, उद्यापासून नवीन वर्ष सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण भेटूया लवकरच पुढच्या वर्षी. तिथपर्यंत bye bye, good night, take care. आणि हो, आजचा दिवस संपला. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.